शिस्तीसाठी ओळखला जाणारा भाजप पक्षाच्या वादाचे लक्तरे आज चंद्रपूरच्या मार्गावर दिसू लागले आहेत. शहरात अनंत चतुर्दशीनिमित्त सार्वजनिक गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुकी मुख्य मार्गावरून काढल्या जातात. या मिरवणुकांच्या स्वागतासाठी विविध राजकीय पक्षाकडून ठिकठिकाणी पेंडाल उभारले जातात. या पेंडाल स्पर्धेवरून भारतीय जनता पक्षात अंतर्गत संघर्ष निर्माण झाला आहे. मुख्य रस्त्यावरील लोकमान्य टिळक शाळेजवळ भाजपचे स्वागत पेंडाल उभारण्यात येणार होते. या जागेवरून आमदार सुधीर मुनगंटीवार आणि आमदार किशोर जोरगेवार यांचे समर्थक आमने सामने आल्याचे चित्र दिसले. मिळालेल्या माहितीनुसार 2-3 दिवसापूर्वी भाजपचे माजी महानगराध्यक्ष राहुल पावडे यांनी आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून परवानगी घेऊन तेथे तात्पुरतं पेंडाल उभारले होते. परंतु, दुसरीकडे आमदार किशोर जोरगेवार यांचे समर्थक आणि शहर भाजप अध्यक्ष सुभाष कासमगोट्टुवार यांनी यावर आक्षेप घेतला आणि त्याच ठिकाणी भाजपचा पेंडाल उभारण्याच्या मागणीवर जोर धरला. यामुळे भाजपचा अंतर्गत वाद पुन्हा एकदा समोर आला आहे. विशेष म्हणजे हा वाद महापालिकेपासून रस्त्यापर्यंत पोहोचला. मंडपाच्या ठिकाणी दोन्ही गटांचे कार्यकर्ते समोरासमोर आल्यानंतर वातावरण तणावपूर्ण झाले होते. परिस्थिती हाताळण्यासाठी पोलिसांनाही घटनास्थळी पोहोचावे लागले. या संपूर्ण घटनेने पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे की भाजपचं विघ्न अजून संपलेलं नाही.